काय चाललंय? अरे मिरच्या भरायला लागल्या.
मिरच्या भरतोय, बॅगा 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 भरतोय.
ए बरं बरं भरतोय बॅगा मी.
किती किलोच्या आहेत बाई बॅग एक एक?
दहा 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 किलोच्या.
दहा दहा किलोच्या दहा किलोच्या भरायच्या.
दहा किलो. माल कुठं जाणार आहे आता?
हे जाणार नाही नाही
अंबेजोगाई, लातूर,
मग युपी बिहारला का?
युपी बिहार, युपी बिहारला, युपी बिहारला.
पण आता आता ठेकेदार कुठला आहे आपला?
आता आपला आंबेगाव ठेकेदार आहे
अंबेजोगाईचे.
आंब. आणि ह्यो माल कुठं झाला? युपी बिहारला.
युपी बिहार.
मला डायरेक्ट युपी बिहारचेच कॉन्टॅक्ट बघायला पाहिजे आपण.
हा युपी बिहार, राजस्थान, हा गुजरात,
<laughs> हा? असं आहे ना, बरोबर. तिकडं पाणीच नाही म्हणल्यावर मग माळवं तर इकडचं महाराष्ट्रामधलं जाणार ना तिकडं, आणि ते पण मराठवाड्यातलंच, हैदराबादला पण.
हा हा हैदराबादला पण दादा, हैदराबाद. हा
मागच्या ढोबळीन ते कुठे गेलते आपल्या हैदराबादला ना?
डुबळे हैदराबादला गेली. हैदराबाद.
ठीक आहे ठीक आहे. हे बघा अशा तोडणी चालू आहे तिकडं, तोडणी चालू आहे एक दीड एकर मध्ये, आणि हे चाललेत भरायच्या पिशव्या. जोर लावलाय बाबा सगळ्यांनीच. हे दोन कलाकार आहेत शेतामधले, पिवळ्या ड्रेसवाले जे असतात ते मेहनत, आणि इकडचे आहेत एक कॅशियर, हे पाहुणसर आहेत, हे पाहुणसर आहेत फादर माझे, आणि ते चुलत भाऊ आहेत, ते आहेत हे शेतकरी, म्हणजे कष्टकार करणारे.
पैसे शेतकरी
काय करताय तुम्ही? मिरच्या भरताय का?
भरायचं हा
बरं बरं, भरा भरा, जरा निवडून भरा, पिकलेली बा बाजूला काढा जरा.
किती राहू दे ना, पडायचं
हां
पाड लागला होय.
पाड लागल्या नको का?
हां,
लोक पाड लागल्यासाठी तर लय कष्ट करतात.
काय
नाही नाही, व्यव व्यवस्थित करा.
कसा आंबा खात्यात तो कोणी.
पुन्हा पाड लागला घेतो होय.
हा
या लवकर लवकर, मोठा व्हिडिओ होतोय.
पाड्या गुड
उद्या उद्या
तेवढा होईल तेवढा होईल.
हां
लोकांना तसंच पाहिजे बघायला मस्त पैकी.
हां
किती कवडी माहिती आहे का? एक एक मिरची,
हां, छान आहे छान आहे.
एक तळ हातावडी, एक तळ हातावडी.
हा हो, आहे आहे. अरे चाळीसचा झाला, बंद करू का?
काय नाही नाही ते राहू दे, युट्यूबला मोठे मोठे टाकायचे.
हां हां हां, भरा भरा लवकर लवकर. मग मिरची पाणी टाकून ओली करून जरा थोडीशी हे करा, म्हणजे सुकत नाही.
टाकू टाक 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 पुढे पुढे टाक पुढे टाक
टाका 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 टाका, पूर्ण टाका, पूर्ण टाका.
इकडे पुढून ये दादा.
त्याला पण घ्या व्हिडिओ मध्ये.
हा घेतो ना दाद्याला व्हिडिओ मध्ये घेतो.
दादे पण आला व्हिडिओ मध्ये.
टाक दादा.
हां दाद्या टाक रे, बस.
एक किती किलो आणली ती नाही माहिती का?
हां
काय माहिती वजन करून राहायचं
वजन नाही केलं का?
नाही नाही, वजन करून आण येताना.
तू हुकलास मग.
हां हां, चालते चालते.
आता मग आता कसं करायचं आता? डबल कुठं नका
हे त्याच्यावर हां
अरे देवा.
परत अठराचा लागला रे. एक एकवीस एक एकवीस.
हा अहो तुम्ही होत्या ना ते, तुम्ही काय करायला लागले त्याला?
बरं बरं बरं, ठीक आहे. हां हां,
मला मोठेच करायचे.
मग ना काय होय.
चालते चालते.
हा नंतर येते कट करता.
हा कसं जेवढं पाहिजे तेवढं घेतो,
हा सगळं येतं. हा जेवढं पाहिजे तेवढं घेता येतंय.
मग लय भारी सिस्टम आहे.
हा नुसतं आता भरायचंय.
चालेल, भरा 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 भरा.
तुम्ही काय बोलायचं बोला, जेवढं पाहिजे तेवढं घ्यायचं.
हा जेवढं पाहिजे तेवढंच घ्यायचं आपण.
<laughs> करा करा करा.
हा आपल्या जवळ पत्रात जेवढं नाही तेवढं पाळायचं तेवढंच घ्यायचं आपण पण.
चालते चालते.
हा पुण्याला घ्यायला असं छटाक छटाक घ्यावं लागतंय, किलो किलो घ्यायला लागतंय.
हो.
इथं बघा दुसऱ्याला आम्ही दहा दहा किलोच्या पॅकेट खाऊ घालतोय, आणि आम्हाला खाऊ घालायचं म्हणलं की पुण्यामध्ये असं करतात, असं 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 असं, परत थोडी एखादी जास्त पडली की अशी परत वापस काढून देतात.
<laughs> हा
होय बरोबर का चुकीचं बोललोय?
चालते.
बरोबर.